सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कासिम अमिन पटेल. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझे शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, खानापूर नवे. माझे कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या सजातून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणाच्या प्रकाशात एक वाडा दिसू लागला. प्रचंड अवघड व अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचे नाव होतं कोंढाणा. त्या किल्ल्यावरती मुघलांचा हिरवा निशाण फडकत होता. हा किल्ला आपल्या स्वराज्याचा का नाही म्हणून या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्यात शिवबा आत आला आणि म्हणाला, "आई साहेब, आई साहेब, काय आहे आपल्या मनात?" त्या म्हणाल्या, "किल्ल्यावरती हिरवा निशाण आम्हाला बघवत नाही." शिवराय म्हणाले, "ते तर आम्हालाही ठाऊक आहे." आईची इच्छा ती पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोण जिंकेल हा गड? त्याच्या नजरेसमोर आला तो तानाजी मालुसरे. त्याचा खेळगडी. तानाजी कोकणातील उमटे गावाचा राहणार. तानाजी अंगापिठाने भरदार होता. छाती तर बुरुजासारखी बुलंद होती. त्यावेळी खरं तानाजी आपल्या मुलाचा रायबाचा लग्नात निमंत्रण द्यायला शिवराय मामाला घेऊन आले. शिवराय म्हणाले, "आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकत नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत." तेव्हा ताकदीने तानाजी उठला आणि म्हणाला, "महाराज, तानाजी जिवंत असणाऱ्या असल्या जीवावरच्या कामगिरीसाठी आपण जाणार? मग ते कशाला? ते काही नाही. आधी लगीन कोंढाण्याचा, मग रायबाचा लग्न." तानाजीने आपल्या स्वराज्यासाठी आपल्या मुलाचाही लग्न बाजूला ठेवला. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीसाठी निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळ चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडूप अंधार पडला होता. पावलं वाजत होता दबकन दबकन. तानाजी व त्यांची मावळे गडाखालच्या दरीत जाऊन जमा झाले. गडाच्या खाली घरदार झाले होते. गडावर कडक पहारा होता. तानाजी जिकडे उभा होता तिकडे दरी व खोल होते. इथं कोणी येऊ शकणार नाही म्हणून इथे पहारा नव्हता. तानाजीने हीच बाजू निवडली आणि सूर्याजीला म्हणाले, "तू फक्त 500 मावळे घेऊन ये कल्याण गड दरवाजा. मी 300 मावळे घेऊन येतो गडा चढून. गडा चढता जाऊन कल्याण दरवाजा उघडतो. मग या तुम्ही आत घुसा, धुवू उडू शत्रूचा. चला." असे म्हणून तानाजी व सूर्याजी आपल्या वाटेने निघाले. तानाजीच्या बरोबर एक आले होते. त्याचं नाव होतं यशवंती. यशवंती हा प्राणी आपल्या नव्या भिंतीलाही घुसून उभ्या भिंतीलाही चिपकू शकतो. तानाजीने त्याला एक दोरी बांधली आणि फेकून दिली गडावर. पण काय, दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो म्हणाले, घोरपडला, "ए यशवंती, पुन्हा तू खाली पडलीस ना, तुला खांडोळी कर." आणि काय गंमत, घोरपड ती जाऊन गडाला बसली. तानाजीने त्यांची मावळे भराभरा गडावर पाठवली. तेवढ्यात गडावरच्या पराक्रमाला मावळ्यांची जाऊ लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवारी घेऊन मावळ्यांशी लढत होते. खानखोर लढाई सुरू झाली आणि खानखोर लढाई सुरू झाली आणि तलवारी तलवारी भिडल्या आणि सपासप वार होऊ लागले.
चला, तर आपण.